मरीया म्हणते, मी यहोवा देवाची दासी आहे, म्हणजेच मुक्तीदात्या येशू ख्रिस्ताची आई आहे, म्हणून तिचा अनादर करू नका, पण तिला यहोवा देवाची आई मानू नका. लूक अध्याय 1 ओवी 35 ते 48. गाब्रिएल देवदूताने मरीयेला निरोप दिला, पवित्र आत्मा तुझ्यावर येईल व परात्पराची शक्ती तुझ्यावर सावली करील, याकरिता जे पवित्र लेकरू जन्मेल तो देवाचा पुत्र म्हटला जाईल. आणि पहा, तुझी नातलग अलीशिबा जी वांझ होती तिनेही आपल्या म्हातारपणी यहोवा देवाच्या शब्दाने मुलाचे गर्भधारण केले आहे. तिला हा सहावा महिना आहे, कारण यहोवा देवाचे कोणतेही वचन सामर्थ्यहीन होणार नाही. तेव्हा मरीया म्हणाली, पहा, मी यहोवा देवाची दासी आहे, तू दिलेल्या वचनाप्रमाणे मला हो. मग गाब्रिएल देवदूत तिच्यापासून निघून गेला. मग मरीया उठून घाईने डोंगराळ प्रदेशात यहूदाच्या एका नगरात जेथे जखऱ्या व अलीशिबा राहत होती त्या घरात जाऊन तिने अलीशिबाला अभिवादन केले. आणि असे झाले की मरियेने अलीशिबाला जेव्हा अभिवादन केले तेव्हा तिच्या उदरात असलेल्या योहान बाप्तिस्मा या बालकाने उडी मारली व अलीशिबा पवित्र आत्म्याने भरली व तिच्यावर यहोवा देवाचा आत्मा आला. अलीशिबा मोठ्याने उंच स्वर काढून म्हणाली, स्त्रियामध्ये तू धन्य आहेस व तुझ्या पोटचे फळ धन्य आहे. ही वाणी पवित्र आत्म्याकडून झाली. व अलीशिबा म्हणाली, माझ्या प्रभूच्या म्हणजे येशूच्या आईने माझ्याकडे यावे हे कृपादान मला कोठून? कारण पहा, अभिवादनाची वाणी माझ्या कानावर पडताच माझ्या पोटात असलेल्या बालकाने उल्हासाने उडी मारली. तोपर्यंत अलीशिबेला मरियेला जे गब्रिएल देवदूताने दर्शन देऊन व तू पुत्राला जन्म देशील व त्याचे नाव येशू असे ठेव व त्याला देवाचा पुत्र असे म्हटले जाईल हे माहीत नव्हते. परंतु पवित्र आत्मा तिच्या मुखातून बोलला. मरियेने गब्रिएल देवदूतांच्या संदेशावरती विश्वास धरला. ती मरिया आशीर्वादित आहे, कारण यहोवा देवाच्या पवित्र आत्म्याद्वारे सांगितलेल्या गोष्टीची यहोवा देव परिपूर्ती करते. तेव्हा मरिया म्हणाली, माझा जीव यहोवा देवाला थोर मानतो आणि माझा तारणारा देव यहोवा याच्यातही माझा आत्मा उल्हासत आहे, कारण यहोवा देवाने आपल्या दासीच्या नीच स्थितीकडे पाहिले आहे. कारण आतापासून जगातील सर्व पिढ्या मला आशीर्वादित म्हणतील. मरिया पवित्र आत्म्याने भरल्यामुळे तिच्या व अलिशिबाच्या तोंडातून निघालेले हे शब्द यहोवा देवाने पाठवलेल्या पवित्र आत्म्याद्वारे वदविले होते.
त्यामुळे मरीया ही यहोवा देवाकडून आशीर्वादित आहे व आपल्या मुक्तिदात्या येशू ख्रिस्ताची आई आहे. तिचा अनादर करता कामा नये. परंतु ती स्वतः म्हणते, मी प्रभूची दासी आहे, म्हणून तिला यहोवा देवाच्या बरोबरीला मानू नये. आपण यहोवा देवाच्या व येशू ख्रिस्ताच्या पहिल्या आज्ञाप्रमाणे एकच यहोवा देवाला भजूया व आपल्या विनंत्या व आपल्या प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने यहोवा देवाकडे मांडूया व यहोवा देवावर विश्वास धरल्यावर तो त्या पूर्ण करेल. हालेलुया, आमीन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God.